जायकवाडी धरणात पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त पाणीसाठा जमा झाल्यावर प्रशासनाच्या वतीने सर्व बाजूंचा विचार केला जाईल व त्यानंतर जायकवाडी धरणातून विसर्ग सुरू करण्याबाबत विचार केला जाईल, अशी माहिती छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली. सोमवारी छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते जायकवाडी धरणाचे जलपूजन करण्यात आले. यावेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून धरणाचा आढावा घेण्यात आला व धरणातून पाण्याचा विसर्ग करण्याबाबतचा धोरण जाहीर करण्यात आले. तर पाहुयात काय आहे जायकवाडी धरणाची सद्य परिस्थिती व काय आहे या धरणातून पाणी सोडण्याची शक्यता या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंदन लक्कडार आणि आपण पाहत आहात प्रतिष्ठान वार्ता न्यूज. जायकवाडी धरणात सोमवारी संध्याकाळपर्यंत एकोणनव्वद टक्के पाणीसाठा जमा झाला होता व धरणात सोळा हजार क्युसेक प्रमाणे पाण्याची आवक सुरू होती. जायकवाडी धरण नव्वद टक्के भरल्याने कोणत्याही क्षणी धरणातून पाण्याचा विसर्ग करावा लागणार, यासाठी प्रशासना प्रशासनाच्या वतीने गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे व प्रशासनानेही संभाव्य पूर परिस्थितीचा मुकाबला करण्याची तयारी सुरू केली आहे. सोमवारी छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी जायकवाडी धरणावर भेट देत संबंधित प्रशासनाकडून त्यांच्या तयारीची माहिती जाणून घेतली व यावेळी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी जायकवाडी धरणाच्या पाण्याचे पूजनही केले. सध्या जायकवाडी धरणात नव्वद टक्के पाणीसाठा जमा झाला असून सोळा हजार क्युसेक प्रमाणे पाण्याची आवक सुरू आहे. या धरणात पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त पाणीसाठा जमा झाल्यानंतर आवश्यक त्या सर्व बाबीचा विचार केल्यानंतर आम्ही जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यासंबंधीचा निर्णय घेऊ, अशी माहिती यावेळी छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली आहे. दरम्यान जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिलेल्या माहितीवरून जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्याबाबत प्रशासन घाईत निर्णय घेणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. मात्र जायकवाडी धरणात पाण्याची आवक वाढल्यास प्रशासनाला कोणत्याही क्षणी या धरणातून पाण्याचा विसर्ग करावा लागणार आहे. आपणास आमच्या बातम्या, व्हिडिओ व विश्लेषण आवडल्यास आमचे चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.